कसं काय आलं असेल हे आत? कासवाला एवढ्या पायऱ्या चढून येणं शक्य आहे? केवढंसं आहे आणि वीतभर. पण नेमकं कधी आलं? हॉलमध्ये टेबलाखाली बसलेल्या कासवाकडे बघून सगळ्यांची चर्चा चालू होती. What do you turtle eat? असं मोबाईलवर सर्च करत होतो तितक्यात छोट्या भावाने लहान टबमध्ये पाणी आणलं. त्याला उचलून त्यात ठेवलं. त्याच्यासमोर पालकाची पाने टाकली आणि त्याने लगेच खायला पण सुरुवात केली. तेवढ्यात देशपांडे आजी त्यांच्या बागेतील मेथीची जुडी द्यायला आल्या. ह्या नयनला काय करावे? कशाला रा बिचाऱ्या कासवाला घरात घेऊन आलास? टबमधल्या कासवाकडे बघून आजींनी सरळ भावाकडे मोर्चा वळवला. अहो नाही आजी, ते आपोआप आलंय. आम्ही बघितलं तेव्हा टेबलाखाली बसलं होतं. आपोआप आलं? अरे पण इथं आसपास पाण्याचं डबकंसुद्धा नाही. आजी आश्चर्याने बोलल्या. तेच म्हणतोय आम्ही पण. आणि ह्या बाहेरच्या पायऱ्या चढून कसं काय आत आलं माहीत नाही. बाकी कुठल्या बाजूने घरात यायचा मार्गच नाही. मी म्हणालो. आजींनी इकडेतिकडे बघितलं. बाहेरच्या पायऱ्या बघितल्या. पटकन टबाजवळ येऊन बसत म्हणाल्या, मुलांनो, तुमची आई आली तुम्हाला भेटायला. त्यांच्या या वाक्यावर सगळेच फक्त शांत झालो. तुमच्या आईची पुण्याईच तेवढी होती. ती काय कुत्र्या मांजराच्या जन्माला जाणार नाही. कासव होऊन तिच्या मुलांना भेटायला आली. बघा की जवळपास पाणी नाही. घर एवढ्या उंचीवर आणि दुसऱ्या कोणाच्या दारात न जाता ते इकडंच आलं. बोलता बोलता त्यांनी मेथीची पाने खुडून त्याच्यासमोर टाकली. डोळ्यातलं पाणी लपवण्याचा सगळ्यांनीच प्रयत्न केला. नयनने पटकन टब उचलला. दादा चल, विहिरीत सोडून येऊया याला. का, आपण सांभाळू की. मी बघतो काय काय लागतंय कासव पाळण्यासाठी. आपण आणू ते सगळं. मी आवेगाने म्हणालो. नको, कासव असं बाहेरच्या पाण्यात जास्त दिवस राहत नाही. रस्त्यावर मिळालेलं कसलंही कुत्र्या मांजराचं पिल्लू घरी घेऊन येणारा माझा लहानगा भाऊ शांतपणे कासवाला सोडून येऊया म्हणून सांगत होता. दोघेही विहिरीकडे गेलो. खालीपर्यंत उतरलो आणि त्याला शेवटच्या पायरीवर ठेवलं. त्याच्या डोक्यावरून बोटे फिरवली. दोघं तिथंच बसलो. पण ते पाण्यात जात नव्हतं. जा जा पाण्यात असं म्हणून नयनने त्याला थोडं पाण्यात ढकललं. पण ते परत चालत पायरीवर येऊ लागलं. नयनने माझ्याकडे बघितलं. मग त्याच्याकडे बघत म्हणाला, आहे आम्ही व्यवस्थित. जमतंय हळूहळू आता सगळं करायला. तू काळजी नको करू. आम्ही आहोत ठीक. बोलता बोलता त्याचा आवाज जड झाला. मी त्याच्या पाठीवर हात टाकला. दोघांच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहत होते.
त्या कासवाला खरंच त्याचे शब्द समजले की काय, ते हळूहळू पाण्यात परत गेलं. की नुसताच योगायोग? 2 दिवसांनी परत पुण्याला यायला निघालो. निघायच्या आधी एकटाच विहिरीकडे गेलो. डोक्यावरून बघितलं तर कासव कुठे दिसत नव्हतं. 2 मिनिट थांबलो. थोडं इकडे तिकडे फिरून बघितलं. जायला निघणार तेवढ्यात खालच्या पायरीवर एक छोटं डोकं दिसलं. ते माझ्याकडे बघत होतं आणि मी त्याच्याकडे. मनोमन नमस्कार करून पाणावलेल्या डोळ्यांनी मागे फिरलो. टेक्नॉलॉजीच्या जगातील माणसं मला खुशाल हसू देत. मला माहीत आहे, माझी आई मला बघायला आली होती. मला सुखी राहा म्हणून सांगायला आली होती. ही कथा तुम्हाला आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.